चला, मी आता रेडी झाले. आम्ही चाललोय इथं ना आपल्या गावात एक नरेंद्र महाराज म्हणून आहेत, बऱ्याच जणांना माहीत असेल, तर त्यांची पालखी येणार आहे. तर चला तुम्हाला पण नेते मी व्हिडिओ थ्रू. चला.
इथे मी ठेवली कढई गरम व्हायला आणि त्यात दोन चमचे आपलं बाजरीचं पीठ टाकते मी. आणि चमचे म्हणजे आपण ज्याने पोहे वगैरे खातो साधारण, हा तेच तसेच आहे. आणि दोन चमचेच घ्यायचं बाजरीचं पीठ आणि ते पिठाकडे चांगलं लक्ष द्यायचं मेन म्हणजे, नाहीतर कसं पीठ आहे ना, जर आपली कढई चांगली कडकडीत जर तापली ना तर ते लगेच खाली लागतं. त्यामुळं कढई अशी लई तापवायची पण नाही, मीडियमवरती, मीडियम नाही एकदम स्लो गॅसवरती किंवा हळूहळू हळूहळू असं हलवून भाजून घ्यायचं. आणि असं भाजायचं की एकदम खरपूस. आणि ना याचा वास एवढा भारी येतो ना, हे जेव्हा आपण भाजत असतो ना एवढा छान वास, म्हणजे मला तर खूप आवडतो असा खरपूस, लय छान वास येतो. आणि कंटिन्यू असं जरा हलवत राहायचं सारखं, कारण पीठ आहे ना ते कधी कधी लागतं लगेच खाली. सो हलवायचं आणि लाल होऊन द्यायचं चांगलं. तर पहा हे असं कलर झाला का नाही त्याचा चेंज. आणि असं थोडंसं कलर बदलला की एका वाटीमध्ये काढून घ्यायचं, वाटीतच काढायचं, कारण कसं आपल्याला त्यात व्यवस्थित हलवता येतं म्हणून ते एका वाटीत काढायचं. आणि त्याच कढईमध्ये अर्धा ग्लासाच्या वरती थोडंसं पाणी ठेवायचं गरम व्हायला, उकळी यायला. आणि जोपर्यंत ह्या पाण्याला उकळी येते ना तोपर्यंत आपलं बघा हे जे पीठ आहे ना, मी असं बाउलमध्ये काढले काचेच्या छोट्या, आणि याच्यात पाणी ओतायचं आणि चांगलं त्याच्या गुठळ्या असतात ना त्या पूर्ण काढून घ्यायच्या. कारण काय होतं, काय काय करतात की आपण असं भाजलं की त्याच्यावरच लगेच पाणी ओततात, तर त्याने काय होतं गाठुळ्या तयार होतात त्या गाठी, आणि त्या चांगल्या पण नाही लागत, असं दाताखाली आल्या का असं उलटीवाणीच होतं, म्हणजे मला तर होतं. आणि ते असं हे ना आपण मिक्स केलं ना पूर्ण, तर पूर्ण गाठी निघतात. आणि पूर्ण हलवायचं, जरा जास्त पाणी झालं तर काही होत नाही. तर बघा असं एकदम सरसरीत झालं पाहिजे. आणि आता तुम्हाला समजलंच असेल की मी काय करते. कोणी याला आम्ही बुळगं म्हणतो, कोणी pithavni म्हणतो, तर असं तर ते मी बनवते आज. आणि आपण आहे ना आता हे तुम्ही म्हणशाल कोणासाठी, तर आम्ही असा विचार केला की आता आमच्या घरात दोन बाळं आलीत ना, तर मग आमच्या बाळाच्या आईसाठी, तर जे जे नवीन कोणी आई झाली असेल त्यांच्यासाठी पण तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला चांगला फरक पडेल बघा. याने कसं दूध वगैरे पण चांगलं येतं आणि आपली जी झीज झाली असती ना डिलिव्हरी होताना किंवा आपलं बाळ आता होतं आपल्याला, आपलं खूप शरीर थकलेलं असतं, तर याने ना भरपूर झीज भरून निघते. त्यात बघा गूळ पण टाकतो ना, गुळात तर कॅल्शियम असतंच, बऱ्याच जणांना माहिती आहे. तर गूळ आपल्या अंदाजानेच घ्यायचा, पण जास्तच घ्यायचं जरा, त्याला काय होते गोड झालं का अजून छान लागतं. तर बघा पाण्याला अशी उकळी आली ना चांगली, तर त्यात गूळ ॲड करायचा.
आणि गूळ पण जरा बघून घ्यायचा, कधी कधी गुळामध्ये पण काही गुळांमध्ये खडे वगैरे पण असतात. काय होतं एखाद्या चांगल्या पदार्थामध्ये जरी आपल्याला खडा लागला की मग आपलं मन घेत नाही पुन्हा खाण्यासाठी, आपलं मन उडतं त्याच्यावरून. त्यामुळे व्यवस्थित आहे ना पाहून घ्यायचं आणि असाच सुरेनेच कट करायचा थोडा थोडा, म्हणजे काय असलं ना खराब दिसतं आपल्याला. तर मग पहा असं ना त्यात पूर्ण मिक्स होऊन द्यायचा गूळ आणि गूळ टाकल्यावरती पण जरा उकळी काढायची. तोपर्यंत करूयात आपण दुसरं काम. तर काय करायचं, एक खलबत्ता घ्यायचा. मी तर इथं घेतलाय, पण तुम्ही काय करा, ही जिरी मी आता फक्त कामासाठी घेतली, आता काम व्हावं म्हणून. तर ज्यांची डिलिव्हरी झाली त्यांनी काय करायचं, जास्तच जिरी भाजून मिक्सरला वाटून ठेवायची. मी असंच करायची, म्हणजे माझ्या आईने पण असंच केलं. तर पहा अशी बारीक करायची, म्हणजे कसं अख्खी जिरी ना दाताखाली येते ना, तर डायरेक्ट पावडर करायची, भाजायची थोडीशी गव्हाळ आणि पावडर करायची. तर इथं गूळ टाकल्यावरती पाण्याला उकळी आली आणि सॉरी माझ्याकडून आहे ना हे स्किप झालं. मी काय केलं लगेच ओतलं आणि मला वाटलं कॅमेरा चालू आहे, तर कॅमेरा बंद होता. तर फक्त मी ओतले त्याच्यात जी आपण पिठाची जी सरी केलती ना, तर ते फक्त मी त्यात ओतलंय, तर बाकी काही नाही. आणि असं हलवून घेतलंय आणि तेवढं तुम्ही घेशानच समजूल. तर काय होतं कधी कधी होतं अहो कॅमेरा बंद राहतो. तर मग ही वाटीत जे असतं ना ते पूर्ण परत जरा हिसळायचं पाणी आणि ते टाकायचं आणि लय घट्ट करायचंच नाही. आपली डाळ कशी असते तसंच ठेवायचं. लय काय काय लय थिक पण चांगलं नाही वाटत प्यायला, कारण ते आपल्याला प्यायचंय, खायचं नाहीये, प्यायचंय. तर त्यामुळं थोडंसं हेच करायचं, असं पाण्यासारखंच केलं तरी चालतं नॉर्मल. आणि थोडंसं शिजत आलं की त्याच्यावरून तूप टाकायचं. हा असं काय काय करतात अगोदरच टाकतात, तर तूप कधी पण वरून टाकायचं आणि तेल जर टाकायचं असेल तर ते खालून टाकायचं. ज्यांना तूप आवडत नाही त्यांना ऑप्शन आहे तेल पण तुम्ही, पण तूप तर चांगलंच असतं, पण नसनच आवडत तर तेल पण टाकू शकता, तसं काही नाही. माझ्या आईने तुम्हाला तेलात पण दिले आणि तुपात पण दिले. तर पहा आणि चांगली उकळी येऊन द्यायची पाच मिनिटं आणि पाच मिनिटानंतर घ्यायचं पिऊन. तर पहा आता इथं आपलं तयारच झालेलं आहे ते. आणि ही नक्की रेसिपी करा जे नवीन आई आहेत त्यांच्यासाठी. आणि मी आठवड्यातून एखादी रेसिपी आणीच जाईल तुमच्यासाठी नक्की. आणि मीठ टाकायचा, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. कसं जरा आपल्याला आता चव पण नसते तेव्हा आणि वेगवेगळं खाऊशी वाटतं, तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. आणि पुढची रेसिपी ना मी हीच आणणार आहे पिठवणीची, पण ती माझीच रेसिपी बरं का, मी माझी आयडिया माझं डोकं लावून ती मी रेसिपी तयार केलेली आहे. अशीच आहे, पण त्याच्यात एक दोन साहित्य जरा जास्त आहेत, ते आता घरात नाही आहेत अवेलेबल म्हणून. तर नेक्स्ट टाइम मी ते घेऊन येईल आणि एक दोन दिवसांनी ती पण रेसिपी तुम्हाला नक्की येईल, त्यामुळे ते पण पहा. आणि बघा काय आहे का गाठी वगैरे, अजिबात गाठी वगैरे राहत नाही. तर आता इथे रेडी, पाच मिनिटात रेडी होतं ते, कारण पीठ आपण भाजूनच घेतो ना, त्यामुळं काही लई शिजवत नाही बसायचं, नाहीतर खूप घट्ट होतं. पातळच धरायचं असं डाळीसारखं. आणि पितळीतच घ्यायचं, वाटीत बिटीत घ्यायचं नाही. आपली सरळ पितळी घ्यायची, मोठी पितळी घ्यायची. मी तरी छोटी घेतली, माझ्या आई तर ह्यापेक्षा मोठी पितळी घ्यायची. आणि त्या पितळीत थोडंसंच राहायचं, नाही तर पर पितळी भर मला द्यायची प्यायला. आणि मी पण आवडीने प्यायची. मी ऋतूच्या वेळी वर्षभर पिलेले. तर तुमच्यासाठी मी पण ब्रश नाही केला, मी पण पारुशीच आहे.
रेडी आहे आपलं गुळ pithavni प्यायला पण आम्ही पितच नाही, पण हे तसंच प्यायचं उपाशी पोटी, तोंड नाही दाखवायचं, थोडंसं पाणी
<laughs> आणि फक्त काय करायचं, थोडंसं पाणी प्यायचं आणि मग हे प्यायला घ्यायचं, कारण हे उपाशी पोटीच पिते, डिलिव्हरी ज्याची झालेली असते ना तिने. आणि ते पण कोणाला दाखवायचं नाही, आपण आपलंच प्यायचं असतं.
आणि
तर एखादा घोट प्यायचा पाण्याचा चूळ भरण्यासाठी, आणि ते पाणी पण प्यायचं.
छान
आणि मग हे खायला घ्यायचं, खायला म्हणजे प्यायला घ्यायचं.
वर्षभर पिते मी.
मी इथं चमच्यानी पिते, पण चमचा वगैरे घ्यायचा नाही.
इथे चमचा घेतलाय, चमचा नाही पिते.
<laughs> डायरेक्ट पितळीच तोंडाला लावायची. मी तर असंच करायची, डायरेक्ट पितळीच तोंडाला लावायची. तर कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा आणि सांगा.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, आत्ता ऋतू गेला शाळेत आणि सई ना शेजारच्या मुलांसंग चांगली दंगा घालतीये. तर सकाळी तुम्ही पाहिलीच असेल रेसिपी, तर एकदा नक्की करून पहा, पिऊन पहा, खाऊन पहा आणि मग नक्की मला सांगा तर कशी वाटली काय. बऱ्याच जणांना माहीत पण असेल आणि काही नसेल ना माहीत, पण एकदा ट्राय करून पहा. तर चला, मी आवरले आज, केस धुतलेत, ओलेच आहेत अजून, तर म्हटलं चला इंट्रो करून घ्यावं तोपर्यंत, कारण काय होतंय नंतर कामात मग राहिलं की राहिलं. कामात म्हणण्यापेक्षा कामाचं नाही एवढं काही, मसाला बारीक करायचा आहे, पण लाईट पूर्ण डीम आहे, पार मिक्सर लावला का नुसता बुंग बुंग असं चालतोय. तर बटाट्याचं कालवण करणार आहे. बऱ्याच दिवसांनी आज बटाटा येईल, तर इथं काप वगैरे करून ठेवलं बटाट्याची, पण लाईटच नाही आहे, म्हणजे नाहीच आहे म्हणायचं, उपयोगच नाही तिचा असून पण. तर काय तर फॉल्ट झाला असेल, तर पाहू तोपर्यंत आली तर ठीक आहे, नाहीतर राहिलं. तर तुम्हाला दाखवते किती ऊन आहे. तर बघा, कपडे वगैरे झाले म्हणजे धुवून, आणि ऊन पहा, ढग अफॅट ऊन आहे, अफॅट. बाजार घरून येताना ते नाही का आता बरेच जणांना माहीत असेल, पतपिढ्यांमध्ये भेटतो, साखर, थोडंसं तेलाचा एखादा पुडा, मैदा, रवा, चण्याचं पीठ. तर आम्हाला पण भेटले त्या दिवशी येताना घेऊन आलो आहे. तर दाखवते मी तुम्हाला एक मिनिट. आता मी काय एवढी दिवाळी करण्यात प्रो नाही आहे, पण थोडंफार येते तेवढं करेन मी तुमच्याबरोबर शेअर. आणि जेवढं येतं ना तेवढं एकदम परफेक्ट येतं, तेवढं आहे. म्हणजे जे पदार्थ येतात ना ते जमतात चांगले मला. तर ह्यावेळी म्हटलं जरा वेगळं ट्राय करूयात काही, पण बघू आता. पहिली साफसफाई करते आता. आज उद्या तर मुलं घरी आहे, तशी केली होती नवरात्रीत, पण कसं आहे दिवाळी आहे आणि मग साफसफाई नाही केली तर तसा फील पण येत नाही ना की दिवाळी आहे. तर तुम्हाला दाखवते काय काय आणलंय, म्हणजे काय काय भेटलंय त्या पतसंस्थेतून. तर ही पहा श्रीराम पतसंस्था, आणि हा आहे पोह्यांचा पुडा एक, हे आहे तेल सम्राटचं, आणि चांगलं आहेत बरं का सगळं. आणि हे काय मैदा आणि साखर आणि रवा, बस एवढंच आहे, पाचच वस्तू आहेत. हां ठीक. पहिलं ना मोती साबण पण भेटायचं बरं का, पण आता नसेल भेटत, जाऊ दे. तर बघा एवढं असं आलं आहे, तर ठीक आहे. काय मैदा रवा एकदा एकदा होईल, किंवा काय वाटलं तर मग आणता येईल बाकी. कारण कसं एक हा एक किलोचाच असेल ना, एक किलोचाच आहे, एक किलोचाच. पाहू आता सध्या याच्यामध्ये ठेवून देते. पोहे तर लागतातच आपल्याला, ऋतूला तर लई पोहे आवडतात आणि ऋतूबरोबर सईला पण. चला, आणि कोणी कोणी दिवाळीला सुरुवात केली नक्की सांगा, काय काय फराळ झाला. नसेल केली अजून खरं, म्हणजे बऱ्याच जणांनी नसेलच केली अजून, साफसफाई चालली असेल ना. तर चला, पोरं आलीत वाटतं बाहेर. चला आम्ही बसलोय आता जेवायला. हा सई काय खाती? हा भेळ, लय भेळ आवडते सईला. आज लय उशीर झाला का? उशीर झाला सांगते तुम्हाला. हा ए चहा दादा, चिकू दादा नाही म्हणत सई, चहा दादा म्हणते त्याला, चहा दादा. हा चहा दादा. हा आज सगळ्यात लेट येणारी पोर बर का आमच्या.
आणि स्वयंपाक करून आली.
बघा पार माझा कुकर झाला भाताचा अख्खा, कालवण शिजलं, मग चालली.
इकडे नाही, इकडे.
फक्त तिला कपडे चेंज करून ताट घेऊन यायचं होतं. हा दीदी सईचं बघायचं लाईक कर म्हणती. बघा टोपी.
अगं असं कर बाई, नाना कर रे. हा चला आता आम्ही मस्तपैकी जेवण घेतो बघा.
मग कसं आहे अजून अजून
आणि मग सांगतो आमच्या इथं आज काय झालं ना तुम्हाला सांगते थोड्या वेळाने, आम्ही सगळी सांगतो तुम्हाला.
अजून कर, तू कर, तू कर.
हं? त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा पुढं काय होणार आहे.
लाईक सबस्क्राईब करा.
हा <laughs> साप. हाय.
हाय.
तर ना मगाशी मी तुम्हाला नाही का म्हटलं आम्हाला जेवायला का उशीर झाला, कारण आहे ना आमची इथं गल्लीत आहे का इथं पुढं चिकूचं यांचं घर आहे ना, त्या घराच्या पुढंच एक घर आहे, तिथं ना साप निघाला होता.
हे पहिलं रात्री तुझं
आणि हा हा तिथं त्या खोलीमध्ये ना मोठा साप निघाला होता. आणि त्याची आई गेली ती कामाला आणि तो एकटाच मुलगा होता. कितीला आहे ग छकुले साईराज?
सहावी.
हा त्याचं नाव साईराज आहे, तो सहावीलाच आहे. आणि तो जेवत होता, त्याला तो दिसला, तो पार पळतच बाहेर हा खाटाखाली घुसला.
खाट्याखाली बसला.
आणि मग सगळे बरेच जण सगळे गल्लीतल्या बाया, आणि काय होते दुपारच्या पारी ना जेंट्स लोक कोणी घरी नसतात, सगळे म्हणजे बाहेर जातात आणि फक्त बाया आणि पोरच घरी होती. आणि मग सगळी गेलं.
त्याचं कोणच घरी नव्हतं.
हा त्यात तो एकटाच होता ना, तो लय घाबरला होता मेन म्हणजे. आणि नंतर सगळे गोळा झाले तिथं, सगळे लोक गोळा झाले. बराच वेळ मग पाहत होते. मग मी पण गेले सईला गुड्डूला घेऊन, आम्ही सगळीच गेलो. तशी ही ही पण पोर होती. आणि चिकूने तिथं मोबाईलमध्ये गाणं लावलं होतं, ते कोणतं काय नागिनचं.
नागिन डान्स. बेगनची नागिन निघाली, नागोबा डोला हेरा लागला.
आणि तिकडून जर नागोबा निघाला असता तर ह्या नागोबाचं काय झालं असतं.
मग यायलाच असतं.
नाग नाग.
<laughs> पण आहे ना सापडलंच नाही, तो सापडायला पाहिजे नव्हता, कुठं गेला तेच कळलं नाही. ते काय झालं, तो मुलगा पळाला बाहेर ना, त्यामुळं मग त्यांनी दरवाजा ओपनच ठेवला, बंद जर केला असता ना तर बरोबर त्या घरात राहिला असता, दिसला असता. बरेच जण बघत होते, बरे म्हणजे सगळं घर वगैरे शोधलं, कुठं काय नव्हता. आणि आमचा बराच वेळ तिथंच गेला. आणि ना तेवढ्यातले साप निघायला लागले का मग चकुले इथं त्या दिवशी भाभीच्या घरात निघाला होता वाटतं, ती भाभी म्हणत होती विनूची विनूची कसं आता हे वातावरण असे तसं असं थोडी तेव्हा कुठं पण निघतोच.
हो हा काय?
आणि तसं ते तो पण म्हणजे काय आपल्याला करतोय असं नाही काही, तो त्याच्या जीवाला घाबरतो, आपण आपल्या जीवाला. आणि मी पण दोन तीन वेळा बघितलेले आहे. आम्ही तिथं पहिलं होतो ना तो किती मोठा आलतो एकदा.
बापरे.
आणि नंतर पण परत पण एकदा धामण आली होती ती. आणि एकदा हर्षल त्यांच्या घरात पण घुसली होती.
हा मग त्यांच्यावर कसं घेतलं होतं आणि मारलं होतं कच कच कच.
लय आता कोण आहे?
हर्षदाने असा वरती घेतला होता, असा अशी शेपूट पकडली आणि खचक खचक खचक.
हा
अगं मारलं होतं.
हा का? तेव्हा नाही ते म्हणतात प्रेग्नेंट असल्यावर बघती नाही ना किंवा जाती नाही. तर मी सही होती तेव्हा माझ्या पोटात, त्याच्यामुळं मग मी गेले नव्हते असं म्हणतात. आणि एकदा पण नाही का इथं मागं निघाला होता ऋतू माझ्या पोटात होता तेव्हा पण आमच्या घराच्या मागं निघाला होता तिकडं.
हा.
आणि ऋतूचे बाबा घरी नव्हते, मग हॉटेलवरून घरी आले तेव्हा पण मग सगळे म्हणायचे का हा मारू नका मारू नका पोर पोटात असलं असं. त्याच्यामुळे काय आता होतच राहते. गेली मग सगळे. नंतर तिथून पुढं मग आम्ही जेवायला. आणि ह्या बाईला तर लई वेळ लागतो ताट तयार तयार करायला. ती कसलं ताट तयार करते तेच कळत नाही. तिला खायला करते का गल्लीला खायला करते काय का नाही रे चिकू?
येडी. हम्म.
मला तर वाटते गल्लीलाच गल्लीला करायचं असलं ना खायला तिला वर्षभर अगोदर सांगायला लागेल, तेव्हा ती ताट तयार होईल. <laughs> तर असंच असंच त्याचा सई झोपली. आता वाजले तीन. आता याला पण झोप येते बघा डोळे याचे.
ना.
हा नाही नाही म्हणतो आणि इथं लागले पार डोळे पार असं इथंच.
तू चोर चिट्ट्या खेळायचा आहे ना?
हा तर चला संध्याकाळी चाललंय एका ठिकाणी जायचं.
तुला दाखतो तुला मान देव.
गेलो तर नक्कीच तुम्हाला दाखवीन. बघू छकुली आली तर मग जाईल.
लिंक डी दा.
आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
चला आता वाजलेत साडेपाच. अंधार भरपूर पडलाय. जरा दुपारी पडले होते मुलांबरोबर आणि मला पण झोप लागली. आणि अचानक माझ्या एक लक्षात आलं की आत्ता हा सोमवारी कोजागिरी आहे ना पौर्णिमा, तर म्हटलं चला तुम्हाला ना मी दूध तापायला ठेवले, तर आज मसाला दूधच करूया. मी असं ठरवलं नव्हतं पण दूध तापायला ठेवल्यावर माझ्या लक्षात आलं, म्हटलं की चला तर तुम्हाला दाखवते एक मिनिट. हा इथं ना दूध तापलंय चांगलं, मी बंद केलं होतं परत, तर माझ्या नंतर लक्षात आल्यामुळे मी पुन्हा ठेवलं. हे एक लिटर दूध होतं तर बघा, आणि सकाळी पण ते चांगल्यापैकी तापलं होतं. तर बघा हे केसर आहे ना, उकळतानाच केसर टाकायचं, नसेल तरी काही नाही, थोडीशी चिमूटभर हळद टाकली तरी होते, पण आहे म्हणून चला मी टाकते. तर आता ना हे चांगलं उकळून देते, तोपर्यंत ना मी काय काय घालणार आहे ते दाखवते तुम्हाला. तर मी इथं घेतले दोन चार पिस्ता, हे काजू आणि बदाम आणि दोन विलायची. तर इथं दूध जोपर्यंत आपलं गरम होतंय तोपर्यंत मी हे ना छोटं एकदम छोटे छोटे पीस करायचे. आणि काय एवढा मसाला वगैरे आणायची गरज नाही आहे, आपले घरगुती जे असतं त्यात होऊन जातं. आणि अजून एक काय टाकायचं मी तुम्हाला नक्की सांगते, ज्याने थोडंसं घट्ट होतं दूध. तर चला मी हे कट करून घेते. तर पहा असे ना एकदम छोटे छोटे पीस करायचे, जेवढे छोटे होतील तेवढे करायचे, जेवढे नाही होतील त्याचं काय नाही एवढं. तर पहा असं हे असे छोटे छोटे तुकडे केलेत मी, असे सगळ्यांचेच करून. आणि तुम्हाला सांगू का, आत्ता बरेच दिवस झाले आम्ही करत नाही बरं का, नाही तर ना मसाला दूध आमचं नेहमी असतं. आत्ता त्या दिवशीच हे म्हणत होते की काय झालं बरेच दिवस झालं मसाला दूध केलं नाही. मसाला दूध परत बासुंदी मी करतच असते नेहमी, वरच्या वर असते बरं का, पण आता काय लक्षात पण आलं नाही, बरेच दिवस झाले. पण आज असंच लक्षात आलं, म्हटलं चला करूया. आणि कोजागिरी पण येते तर नक्की ट्राय करून पहा तुम्ही, छान. आणि एवढं नाही आटवायचं हे नॉर्मल. आता कसं आहे माहिती का, हे दूध आहे ना ऑलरेडी सकाळी भरपूर आटलेलं आहे दूध, तर त्यामुळं मी आता बघा उकळी आली आहे, हे टाकणार आणि पाच मिनटंच थोडंसं उकळून देणार, की नंतर लगेच खाली घेणार. आणि जास्त उकळलं ना दूध की त्यात बदाम आता भरपूर झाले, ठीक आहे तेवढे. दूध जेव्हा जास्त उकळतं ना तेव्हा त्याच्यात साखर पण जरा बेतानेच टाकायची, नाही तर जास्तच गोड पण चांगलं नाही लागत, नॉर्मल मीडियमच छान लागतं. ओके, आता झाले. आणि मी काय करते, वेलची बारीक नाही करत मी. आता काय करणार, ही वेलची ना अशी काय बोलतो आपण खलबत्त्याने टेचणार आणि अख्खी तशीच टाकणार आहे. तर बघा हा झाला आपला सुका मेवा एवढा, आणि ठीक आहे एवढंच, बाकी काही नाही. काही कसं ते काय बोलतो आपण चारोळे वगैरे पण टाकतात, पण ते काय कोणाच्या घरात जास्त नसतात. तर चला आता दूध झालेलं आहे, तापलेलं आहे चांगलं, तर त्यात लगेच टाकते मी हे सगळं, जेणेकरून कसं जरा चांगलं ते त्यात शिजतील बा. आणि घट्ट नाही करायचं आपल्याला, कारण दूध हे घट्ट नसतंच ना, त्यामुळे. तर आता ना मी थोडीशी साखर ॲड करते याच्यात. तर पहा ड्रायफ्रूट टाकले तरी किती छान दिसतंय ना. तर वेलची पहा मी ना टेचून घेतली, अख्खी अशीच टाकणार बघा अशी. आणि इतकुशी साखर घेतली आहे कारण ठीक आहे. आत्ता तुम्हाला मी सांगते की नक्की काय टाकायचं त्याच्यात. एक सिक्रेट पदार्थ बऱ्याच जणांना माहीत पण असेल, तर तो आहे हा पेढा. पेढा ना बघा असा कुस्करायचा पूर्ण. पेढ्याने ना जरा थिक होतं आणि लवकर पण होतं दूध जरा घट्ट व्हायला. बासुंदी करत असलं ना तरी थोडासा पेढा टाकला ना तरी होतं. काय ते टाकतात कॉर्नफ्लॉवर वगैरे, तर त्याची काही गरज नाही. हां, सईने पेढा बघितले बघितले आई पेढा. तर बघा कलर पहा चेंज झालाय का नाही. तर आता फक्त पाचच मिनटं करणार, कारण बघा बऱ्यापैकी ते हे झालेलं आहे, आपण काय बोलतो बघा त्याला जरा क्रीम, हां हे साईडला ना साई वगैरे येते ना त्याने चांगलं असं थिक होतं जरा. पण आपल्याला बासुंदी नाही करायची, आपल्याला मसाला दूधच करायचं आहे. आ बा हो, देते देते देते. तर ठीक आहे, आता मी पाच मिनिटानंतर बंद करेल, तुम्हाला दाखवते. तर ठीक आहे, मी आता हे बंद करणार आहे, कारण ना नंतर त्याची पर बासुंदीच होईल. तर चांगलं उकळलं आहे आणि उकळलं आहे, सॉरी. तर पहा, कारण नंतर ना ते हां पेढ्या टाकला ना तर कलर जरा चेंज झाला आहे त्याचा पहा. तर चला आता बंद करते मी. चलो, तर रेडी आहे आपलं मसाला दूध. तर या तुम्ही पण प्यायला. हा चला, असे म्हणते प्यायला चला. तर चला आता बंद करते. ओके. तर हे पहा, दूध रेडी आहे, मी घेतलंय आणि यांच्यासाठी पण ठेवलेलं आहे थोडं. आणि चला आता मुलांना पण देते आणि मी पण घेते, टेस्ट करून पाहते. असं आहे. आपण घरी कसं थोडंसं हे करतो, बाहेर ना एकदम पाण्यावाने भेटतं, त्यापेक्षा घरी केलेलं कधी पण भेटत. तर चला, तर मुलांना देते, त्यांना विचारते. आता सध्या गरम आहे पण पेतील ते तोपर्यंत. बघ बरं बाळा पिऊन फूक बरं का, गरम असेल. तुला पण दिले ना चमचा, ऋतूला पण लय आवडतं बाई दूध बीध. छान आहे ना. मेन बाई राहिली तू. हा तुला कशी विसरल मी. होय, हळूहळू हळूहळू. हा फुकून फुकून दादा फुकून पितो ना. कसं आहे सई? हो ना, प्या प्या. तर चला मी पण घेते, या तुम्ही पण मसाला दूध प्यायला तुम्ही.
तर संध्याकाळी आम्ही आलो होतो गावामध्ये मंदिरापाशी महादेवांच्या. तर इथे जेवणाच्या पंक्ती पडल्यात, कारण गावात आली होती नरेंद्र स्वामी त्यांची दिंडी, बऱ्याच जणांना माहीत असतील ते. तर त्यांची वारी आली होती. त्या वारीत म्हणजे भरपूर लोक आणि त्यांचा रथ आहे, याच्यामध्ये त्यांच्या पादुका होत्या आणि आतमध्ये पूर्ण हॉल भरला होता. त्यांचे जे भक्त वगैरे होते वारीसोबत जे होते ना, दिंडीसोबत ती लोक. तर ती पहा एवढी गर्दी ना, अख्खा पूर्ण हॉल पुढचा पण आहे ना, पुढं पण भरलं होतं, भरपूर गर्दी होती. मी पण म्हणजे पहिल्यांदा बघितलं, मी शॉक झाले. चिकू पण होता माझ्याबरोबर, चिकू आणि मी पहिले आले आणि हे नंतर मग ऋदुला आणि छकुलीला मागून घेऊन येत होते. तर म्हटलं चला आपण तोपर्यंत दर्शन तरी घेऊया. तर भरपूर लोक चालली होती कामं, कपडे वगैरे वाळवणे. तर बघा हा त्यांचा फोटो, तिथं अलाउड नव्हता आतमध्ये कॅमेरासाठी, तर त्यासाठी मी काही एवढं दाखवलं नाही तुम्हाला. मी जाऊन पाया पडून आले, तर ते म्हटले की कॅमेरा नाही, तर म्हटलं जाऊ दे चला. तर सईला भेटला प्रसादामध्ये लाडू आणि आम्ही पण महाप्रसादाला बसलो. तर भात, कोबीची भाजी आणि भाकरी आणि लाडू असं होतं. जेवण केलं आणि निघालो घरी, पाय पायीच निघालो, जवळच होतं. हे जेवत होते, यांना म्हटलं तुम्ही जेवा, तुम्ही आणि ऋतू निवांत, आम्ही जातो छानपैकी घरी. तर छान वाटलं गेले होते तर.
चला तर मंडळी, आलो महाप्रसाद घेऊन आणि दर्शन वगैरे केलं. तिथं ना असं अलाउड नव्हतं लय आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढायचं, नाही तर मी काढला असता व्हिडिओ, काढत होते पण तिथं गेलो ना पालखीत आतमध्ये, तर ते म्हटले व्हिडिओ नका काढू, मग म्हटलं जाऊ दे चला, कशाला उगाच. तर चला आता साडेनऊ वाजलेत, आता आवडते. तर चला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.
Tata, bye bye, see you, good night, like and like.